महाराष्ट्राचा एक स्वाभिमानी राजकारणात ती व्यक्ती साई चरणी काय प्रार्थना करणार सध्या जे संकट महाराष्ट्रावर सुरू आहे ते दूर व्हावं महाराष्ट्र गुलामगिरी मुक्त व्हावा याच्यापेक्षा वेगळी मागणी आपण काय करू महाराष्ट्रातला शेतकरी कष्टकरी बेरोजगार यांना चांगले दिवस येण्यासाठी या, या राज्यामध्ये एक चांगलं सरकार यावं बस सर शिर्डी लोकसभेसाठी जर विचार केला तर ठाकरे गटाकडे इच्छुकांची संख्या प्रमाणात वाढलेली आहे ही जागा काँग्रेसही मागणी करते काय कसं याचा बघा शिवसेनेकडे तुम्ही जरा ठाकरे गट वगैरे म्हणता जसं का आम्ही मानत नाही शिवसेना एकनाथ शिंदे कुठे गेलो ते शिवसेना स्थापन करायला पंचावन्न वर्षापूर्वी एकनाथ शिंदेने शिवसेना स्थापन केली बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली तेव्हा एकनाथ शिंदे गोधडी मध्ये असते नसते शिवसेना ही शिवसेना बाळासाहेब ठाकरे आपण म्हणता त्याप्रमाणे या मतदारसंघात इच्छुकांची संख्या वाढते याचा अर्थ मूळ शिवसेनेकडे ताकद आहे ती काय आहे आणि जिंकण्याची क्षमता किती आहे सगळ्यांना माहिती आहे नगर दक्षिण शंकरराव आणि ती जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे नगर दक्षिण जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे आणि अजून तरी त्या जागे संदर्भात आदला बदली संदर्भात काही चर्चा अद्याप झालेली नाही पण शंकरराव गडा त्या जागेसाठी एक प्रबळ योग्य मैदान आए चार लेकर महाविकास आगाड़ी में कहा तना तो नहीं चल रही है कांग्रेस अभी भी तैयार नहीं है तो ता, ता। आपके पास गलत जानकारी है शिवसेना राष्ट्रवादी कांग्रेस और कांग्रेस और वंचित बहुजन आघाड़ी ये मिलकर महाविकास आघाड़ी बन रही है वंचित बहुजन आघाड़ी हमारा हिस्सा है महाविकास आघाड़ी असं आहे की तुमचे जे त्याला ट्रायब्युनल म्हणून जी नेमणूक केलेली आहे सर्वोच्च न्यायालयात विधानसभा अध्यक्षांची ते विधानसभेच्या अध्यक्ष यांच्यावर न्यायदानाची जबाबदारी आहे ते सोप्या मुख्यमंत्र्यांकडे काल गेले बंद दरात चर्चा केली न्यायमूर्ती फुटताना दिसतोय न्यायमूर्ती आरोपी कडे जाऊन चहा प्यायला लागले तर तुम्ही काय अपेक्षा करता राजेश फर्धन हे त्यांचं म्हणणं आहे की खासदार संजय राऊत समजून समजून घेऊन काय आहे ती राष्ट्रीय दूध विकास संस्था आहे आणि ती पुनर्जीवित करण्याचं काम जे आहे ते दूध संघाचं करत असते तरी माहित तुम्ही इतक्या वर्ष का इथे काय मोक्यावरचे केस फुटतो दादा महानंदा किंवा महानंद ही महाराष्ट्राच्या दुग्धविकास क्षेत्रातलं किंवा त्या महत्वाची संस्था आहे सरकारी संस्था आहे तुम्हाला ती चालवता आली नाही म्हणून तुम्हाला त्या आ... राष्ट्रीय संस्थेकडे देण्याची वेळ आली पाच पाच सहा सहा महिने लोकांचे पगार नाही उत्पादना घटलेली आहेत वितरण कमी झालेलं आहे याला जबाबदार कोण तुम्ही तुमच्या खाजगी डेरा व्यवस्थित चालवताय आणि सरकारची जी संस्था आहे ती तुम्ही चालवत नाही कारण तुम्हाला सत्तावीस एकर जमीन जी आहे महानंदची मुंबईतली त्याच्यावर काही लोकांचा डोळा आहे माझं काय टीका करण्याचं कारण नाहीये पण महानंद ही महाराष्ट्राची संस्था आहे सहकार क्षेत्रात ती आमच्या राज्याच्या हातातच राहायला पाहिजे या राज्यातला उद्योग प्रत्येक संस्था गुजरात कडे जायला लागल तर या महाराष्ट्राचं कसं होणार बिहार बिहार की बाद बिहार शासन आपल्या दारी जो कार्यक्रम आहे त्याची शेतपत्रे करावी अशी मागणी खासदार सुप्रिया सुळेनी केली त्यावर अत्यंत योग्य आहे शासन आपल्या दारी आणि त्यानिमित्तानं होणारा वारेमाप खर्च हा या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे एवढंच मी सांगतो मुख्यमंत्री की लवासाची पहिले शेतपुत्री होय ते आमसर मंत्री सर, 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 प्रश्न सर। दोन हजार एकोणावीस ला पाटील कट्यार घुसली हे नाटक झालं त्यामुळे आम्हाला दोन हजार बावीस ला नवीन नाटक करावं लागलं असं फडणवीस काल नाट्य संमेलनात म्हणाले त्यांचं नाटक लवकरच पडत आहे त्यांचं जे नाटक आहे जे नवीन सुरू केलंय ते लवकरच पडणार आहे साप कोसळणार मुंबई पोलिसांवर चौकशी होईल क्लिनिंग आहे सबस्क्राइब करा तीचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत